संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून महाराष्ट्राने अनेक मुख्यमंत्री पाहिले. ज्यांनी महाराष्ट्र घडवलाय त्यांची बातच काही और होती. पण आता सध्या मात्र महाराष्ट्राचं राजकारण बिनभरवशाचं झाल्याचं पाहायला मिळतंय. या विधानसभा निवडणुकीतही कोणती नवीन युती पाहायला मिळत नाही ना, ही चिंता महाराष्ट्राला कायम सतवते. तेव्हा पाहूया कोणाच्या हातात जाणार आहे महाराष्ट्राचं भविष्य, कोण होणार यंदा मुख्यमंत्री. प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रात आता मुख्यमंत्री कोण होणार या चर्चांना उधाण आलंय. कोणता पॅटर्न पाहायला मिळणार यंदाच्या निवडणुकीत याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तेव्हा आता या विषयावर जरा सविस्तर जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आता जोरदार तयारीला लागल्याचं राज्यात दिसून येतंय. मविआ नव्वद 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 पॅटर्न वापरणार असून शिंदेंनी एकशे सव्वीस जागांवर निवडणूक लढवायचं ठरवलंय. भाजप, राष्ट्रवादी ajit pawar आणि शिवसेना शिंदे गट व महायुती ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. नुकतीच जून महिन्यात लोकसभा निवडणुकीत पार पडली, त्यात ना महायुती जिंकली ना मविआ, तर जिंकलं कोण? जनता. या निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात सतरा तर मविआला तीस जागा मिळाल्या. आता या लोकसभा निवडणुकीचा विधानसभा निवडणुकीवर परिणाम होणार का? याचं उत्तर आहे हो. महायुती आणि महाविकास आघाडी यापैकी नक्की कोणाची सत्ता महाराष्ट्रात येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आता विधानसभेची निवडणूक दोन महिन्यांवर येऊन ठेपली असताना महाराष्ट्राचा यंदाचा मुख्यमंत्री कोण हा एक मोठा चर्चेचा विषय ठरतोय. काहींच्या मते फडणवीस मुख्यमंत्री म्हणून चांगला कार्यकाळ गाजवू शकतील, तर काहींनी शिंदेंनाही पसंती दर्शवली. काहींच्या मते uddhav thackeray यांना पुन्हा संधी हवी आहे, तर काही कार्यकर्ते अजितदादांना भावी मुख्यमंत्री ठरवूनच मोकळे झालेत. आता या सगळ्यात काय म्हणते जनता हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. शेवटी लोकशाहीचा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी माध्यमांनी मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नासाठी सर्वे घेतला होता. काय सांगतोय तो सर्वे, चला पाहूया. भाजपच्या कोणत्या नेत्याला मुख्यमंत्रीपदी बसलेलं पाहायला आवडेल असं विचारलं गेलं तेव्हा अठरा पॉईंट आठ टक्के लोकांनी devendra fadnavis यांच्या नावाला पसंती दिली. विनोद तावडे यांच्या नावाला सहा पॉईंट तीन टक्के, पंकजा मुंडेंना पाच टक्के, तर सुधीर मुनगंटीवार यांच्या नावाला दोन पॉईंट आठ टक्के लोकांनी पसंती दिली आहे. तर चौदा पॉईंट पाच टक्के लोकांनी एकनाथ शिंदेंना आणि पाच पॉईंट तीन टक्के लोकांनी ajit pawar यांच्या नावाला पसंती दिली. आता महाविकास आघाडीबाबत असाच प्रश्न विचारण्यात आला तेव्हा बावीस पॉईंट चार टक्के लोकांनी uddhav thackeray यांच्या नावाला पसंती दिली, सहा पॉईंट आठ टक्के लोकांनी सुप्रिया सुळे, तर चार पॉईंट सात टक्के लोकांनी नाना पटोले यांच्या नावाला पसंती दिल्याचं दिसून आलं. पण तुम्हाला हे माहिती आहे का की ह्या सगळ्या नावांवर काडी म्हणून कोणाचं नाव घेतलं जात आहे? तर ते आहेत केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचं.
त्यांच्या नावाला जवळजवळ सत्तेचाळीस पॉईंट सात टक्के लोकांनी पसंती दिली आहे. एकंदरीत गेल्या काही वर्षाचं राजकारण पाहता दोन हजार एकोणीस पर्यंत devendra fadnavis मुख्यमंत्री होते. तेव्हाच्या निवडणुका झाल्या आणि uddhav thackeray आले. ते स्थिरस्थावर होतायत न होतायत तोपर्यंत शिंदेंनी बंड पुकारला आणि ते मुख्यमंत्री पदावर येऊन बसले. त्यामुळे एकंदरीतच हे असं राजकारण पाहता इथे पहाटेचा पेपर शिळा न झाला तरच नवल अशी परिस्थिती दिसते. पण तरीही काही ठोकताळे बांधायचे झाले तर मविआला या निवडणुकीत जास्त संधी असल्याचं दिसतंय. मुळात महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही दोन वर्षापूर्वी घडलं त्यावरून uddhav ठाकरेंना मिळणारी सहानुभूती विधानसभेचा निकाल बदलू शकेल असं वाटतंय. कारण लोकसभेतही बहुमत जरी कोणाला मिळालं नसलं तरी जागा मात्र मविआला जास्त मिळाल्यात. महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये ही निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी साधारण एकशे पंचावन्न मतदारसंघात आमचे उमेदवार पुढे आहेत. महाराष्ट्रातील जनतेने संकेत दिले आहेत. एकशे पंचावन्न जागांवर आम्ही पुढे आहोत, म्हणजेच आमचं बहुमत आहे. अशीच परिस्थिती जर विधानसभा निवडणुकीतही राहिली तर राज्यात सत्ता बदल होणार एवढं नक्की. या सत्ता बदलाला अनुकूल अशी परिस्थिती आहे असं आमचं मत आहे, असं मविआ नेत्यांचं मत सांगितलं जात आहे. आता महायुतीचा विचार करायचा झाला तर योजना गणल्या नाहीत तर शिंदे सरकारही पुन्हा येऊ शकेल. कारण मुळात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशातील मेरी लाडकी बहनावरून घेण्यात आली आहे. तिथे असणाऱ्या भाजप सरकारला मात्र याचा फायदा नक्कीच झालाय आणि ते बहुमतातनं जिंकलेत. आता फडणवीसांचा विचार केला तर काही लोकांकडून त्यांना तरुण विचारांचं सरकार असल्याचं म्हटलं गेलं. याशिवाय आदिवासी शाळेंमध्ये ई लर्निंग सेवा सुरू करणे, प्रत्येक जिल्ह्यात जात पडताळणी समिती स्थापन करणे, दरवर्षी पंचवीस हजार आदिवासी विद्यार्थ्यांना नामांकित शाळेत प्रवेश, अब्दुल कलाम अमृत आहार योजना, आदिवासी महिलांना प्रसूतीपूर्वी आणि प्रसूतीनंतर योग्य आहार, इंदू मिलमध्ये बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे भूमिपूजन, अनुसूचित जाती, ओबीसी व इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी नॉन क्रिमिलेअर मर्यादेत सहा लाखांपर्यंतची वाढ, अशा अनेक काही ठळक निर्णय फडणवीस सरकारने घेतले होते. त्यामुळे जर योजना आणि कामांवर भर टाकून बघण्यात आलं तर महायुतीतून फडणवीस आणि शिंदे मुख्यमंत्री पद पटकावू शकतात. काहींकडून असंही म्हटलं जात आहे की फडणवीस यांना केंद्र सरकारमध्ये स्थान मिळेल आणि nitin gadkari महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील. आता हे कसं काय? तर याला nitin gadkari यांचं कामच साक्षी आहे. अंत्योदय अन्न योजना आणून त्यांनी अनेकांचे भलं केलंय. त्यांच्यासारखा माणूस जर महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून लाभला तर महाराष्ट्र पुन्हा कधीच मागे वळून बघणार नाही आणि त्यांना सत्ताधारी व विरोधी दोन्ही पक्षांचा पाठिंबा असेल हे मात्र नक्की. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कोण ठरणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? विधानसभेच्या निवडणुका होऊन निकाल लागेपर्यंत आमचा कमेंट बॉक्स महाचर्चेसाठी नक्की खुला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.